शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण पेरू पिकामध्ये सुरुवातीपासून प्लॉट रजिस्टर केला. प्लॉट रजिस्टर केल्यानंतर पहिल्याच वर्षाचा माल आहे. आज जर बघितलं तर तुमचं पाच सहा फुटापर्यंत उंची त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्या मालाचं पहिल्या वर्षाचं उत्पादन ज्या तुलनेत आपल्याला मिळायला पाहिजे त्या पद्धतीचा माल आज जर चारशे पाचशे ग्रॅमचं फळ त्या ठिकाणी झालेलं आहे. बऱ्याच ठिकाणी निमॅटोडचा प्रॉब्लेम प्लॉटमध्ये होता, मिलीबगचा प्रादुर्भाव बऱ्याच प्रमाणात होता. आज बघितलं तर अतिशय सुंदर माल आहे. जर कुठलंही फळ तुम्ही खोलून बघितलं तर अतिशय सोन्यासारखा माल त्या ठिकाणी तयार झालेला आहे. आजच्या रेटमध्ये त्याला पंचेचाळीस, चाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस रुपयाचा भाव त्या ठिकाणी मिळतोय आणि साधारणतः बारा तेरा टनापर्यंत आता माल खुडून गेलेला आहे. आज जर बघितलं तर पाठीमागे एवढा माल अजून शिल्लक आहे. आज जर बघितलं तर एका झाडाला कमीत कमी पस्तीस चाळीस फळं आजही आहेत. कमीत कमी तीनशे चारशे ग्रॅमचं फळ कमीत कमी आणि पाचशे ग्रॅमपर्यंत अजून त्याची साईज होणार आहे. जर हे व्यवस्थित उत्पादन अशा पद्धतीचं मिळालं तर नक्कीच पेरूमध्ये सुद्धा आपण चांगलं उत्पादन त्या ठिकाणी मिळवू शकतो. आता दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगायचा.
माझं नाव शिवाजी वळवावधने, मुक्काम मानोरी, पोस्ट देशमानी, तालुका निप तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
बरं
मोबाईल नंबर सत्तावीस सत्तर अठ्ठावीस सत्तर एकोणसत्तर सत्त्याण्णव.
बरं आपण प्लॉट रजिस्टर केला तेव्हा काय परिस्थिती होती? प्लॉट
अं, नाही, अं, छोटे असतानाच अं, म्हणजे ज- फळ धरायच्या आधीच रजिस्टर हा
रजिस्टर केला पण आलो त्यावेळेस त्याला निमॅटोड पण होता,
होता ना, निमेटोड लय होता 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 भर पिवळे पडलेले होते.
झाडं पिवळे पडलेली होती, बरोबर आहे.
हो,
त्याच्याच बरोबर मिलीबगचा पण प्रादुर्भाव बऱ्याच प्रमाणात होता.
मिलीबग पण होता, निमेटोड होता, बरेच झाडं नाही आज निमेटोडचं एक पण झाड राहिलेलं नाही.
बरं, काय वाटलं एक एकंदरीत? बरोबर, एकंदरीत डॉक्टर ॲग्रीवालाकडे तुम्ही प्लॉट रजिस्टर केल्यानंतर काय अनुभव वाटला?
हो, नाही खुश आहे, एकदम खुश आहे, छान आहे एकदम, काही प्रॉब्लेम नाही.
बरोबर, तुमच्या बरोबरचे बाकीचे पण प्लॉट बुकिंग आहे,
हो, हा आहे ना,
कसं काय त्यांचे कसे काय प्लॉट आहे?
हा, बरे आहे, त्यांचे पण चांगले. हो,
चांगले प्लॉट आहे. बरं, आता लक्षात घ्या, मी तुम्हाला पेरूबद्दलचे मागचे व्हिडिओ दिलेले होते, या प्लॉटमध्ये सुद्धा व्हिडिओ दिलेला आहे. आणि प्लॉटमध्ये कामकाज करताना आपलं नियोजन असणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आलेलं शेड्यूल वेळोवेळी फॉलोअप करणं. तुम्ही काय आपल्या शेड्यूलच्या व्यतिरिक्त काही काम केलं का?
अजिबात नाही, काहीच नाही केलं. तुम्ही जे सांगितलं, जे दिलंय तेच केलंय, तेच दिलेलं आहे. दुसरं एकही काहीच दिलेलं नाही, केलेलं नाही, एकही स्प्रे तुमच्या व्यतिरिक्त टाकलेलं नाही.
बरोबर बरोबर. आता आपल्याला परत प्लॉट रजिस्टर करायचं आहे, बरोबर.
हो, करणार करणार करायचं. हो
आता लक्षात घ्या, कामकाज करताना जेही शेतकरी नवीन प्लॉट बुकिंग करत असतील त्यांनी शेतकऱ्यांचा आदर्श घेणं सुद्धा तितकाच गरजेचं आहे. आम्ही येतो पंधरा दिवसातून एकदा तुम्हाला व्हिजिट देतो, शेड्यूल लिहून निघून जातो, परंतु आपल्याला कामकाज करणं गरजेचं आहे. मी सांगितलेलं आहे आपल्याला सॉईल टेस्टिंग पासून ते शेवटी याच्यापर्यंत कामकाज फार महत्त्वाचं आहे. प्रत्येक गोष्टीला तितकंच महत्त्व देणं गरजेचं आहे. कुणी म्हणत असेल पेरूला अतिशय खर्च कमी आहे, जरी कमी असला परंतु काम वेळेवर करणं सुद्धा गरजेचं आहे. बऱ्याच वेळेस तुमचा थ्रिपचा प्रादुर्भावामुळे बऱ्याच वेळेस फळावरती स्कॉर्चिंग येणं या अडचणी त्या ठिकाणी येतात. आपल्याला सॉफ्ट माल असणं गरजेचं आहे. तुम्हीच आज दोन तीन व्यापारी येऊन गेले, बरोबर आहे, दिलेल्या भावापेक्षा पण जास्त भावाने मागताय, बरोबर आहे, पन्नास रुपयेपर्यंत आज रेट मागताय, बरोबर.
हो, जास्त मागितलंय मागितलंय. हो हो, मागितलं. हा,
तर आता प्लॉट रजिस्टर करताना या गोष्टी लक्षात घ्या की कामकाज सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कामकाज, त्याचबरोबर पाणी व्यवस्थापन, त्याचबरोबर खत व्यवस्थापन, हे सर्व नियोजन जसं दिलेलं आहे तशा पद्धतीने प्रत्येक शेतकऱ्यांनी करणं गरजेचं आहे. तुम्हाला काही अडचणी असतील तर नक्कीच बुकिंग क्रमांकावरती संपर्क करा. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करून आपले प्लॉट बुकिंग करू शकता. काही अडचणी असतील विचारून घेत चला. त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी भाजीपाल्याचे सुद्धा प्लॉटच्या बुकिंग चालू आहेत, आपल्याला करायचे आता,
हो, टमाट्याची पण करायची आपल्याला.
बरोबर आहे.
हो.
तर फक्त प्लॉट बुकिंग करताना सर्व नियोजनबद्ध कामकाज ठेवा आणि जे आपण व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी दिलेले, तुम्हाला पेरूच्या प्लॉटमध्ये याच्यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी माहिती बरीचशी दिलेली की आपण छाटणी कशी केली पाहिजे, त्याला फवारणी आपण कशा पद्धतीने घेतल्या पाहिजे, त्याचं खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आपण कशा पद्धतीने केलं पाहिजे. आता ही सर्व माहिती दिलेली या व्हिडिओमध्ये. एवढंच शेतकऱ्यांचं मनोगत आज तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, कारण आज हार्वेस्टिंग त्या ठिकाणी चालू आहे. आज बारा टन मी आत्ता तुम्हाला आपण हार्वेस्टिंग ज्या ठिकाणी चालू आहे, ज्या ठिकाणी मालाची पॅकिंग चालू आहे त्या ठिकाणाहूनच आता आपण प्लॉटमध्ये आलेलो आहे. आणि अशाच पद्धतीचं प्रत्येक शेतकऱ्याला उत्पादन मिळणं सुद्धा गरजेचं आहे. आणि हे नियोजन करताना छाटणीचं नियोजन सुद्धा आपण कधी केलं पाहिजे ही सुद्धा आपल्याकडे पुरेपूर माहिती असणं गरजेची, लक्षात घ्या. त्याचबरोबर आपण एवढ्या हिटमध्ये आपल्याला हा कपडा आपण त्या ठिकाणी टाकून घेतला आहे. ज्या शेतकऱ्यांना शक्य नसेल त्यांनी पेपर रॅपिंग जरी केली तरीही त्याचा आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो काय करा, हे वेगळ्या वेगळ्या पिकांमध्ये तुमच्यासाठी वेगळे वेगळे व्हिडिओ नक्की असतात. हे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जर कोणी नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार.